मालवण तालुक्यातील हडी गावात नवरात्र उत्सव साजरा. मालवण तालुक्यातील हडी गावात जय हनुमान मित्र मंडळ हडी यांच्या मार्फत महापुरुष देवस्थान ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेला नवरात्र उत्सव यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दिनांक बावीस सप्टेंबर घटस्थापने दिवशी देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून विधिवत ब्राह्मणांकरवी पूजा करण्यात आली. त्यानंतर आरती व देवीला नैवेद्य दाखवून उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा महाआरती होऊन देवीसमोर गरबा खेळण्यासाठी सुरुवात झाली. देवीच्या विसर्जनापर्यंत हाच नित्यक्रम सुरू असतो. देवीला रोजचा नैवेद्य वाडीतील प्रत्येक घरातून त्या त्या दिवशी दिला जातो व रात्री गरबा खेळताना उपस्थित भाविकांना व गरबा रसिकांना मंडळाच्या माध्यमातून अल्पोपहार दिला जातो. नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी मंडळात सर्व धर्मीय ग्रामस्थांचा तसेच तरुणाईसोबत ज्येष्ठ देखील समाविष्ट आहे. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आणि माहेरवाशिनींची लाड पुरवणारी प्रसिद्ध देवी म्हणजे पंचक्रोशीमध्ये देवीची महती आहे.
नमस्कार, Loknirdhaar News चॅनल मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाच्या सर्वप्रथम आमच्या लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण आलो आहोत जय हनुमान मित्रमंडळ हडी, मालवण तालुक्यातील हडी हे गाव आहे आणि हडी गावातील जय हनुमान मित्रमंडळाच्या वतीने या इथे देवी विराजित असते. तर एकंदरीत या देवी विराजमानानंतर इथला जो कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा आपण थोडक्यात इथे जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही इथल्या या आपल्या या कार्यक्रमाबद्दल? आपला पुढे नऊ ते दहा दिवसांचा जो कार्यक्रम आहे त्याची एकंदरीत रूपरेषा कशा प्रकारे असेल?
नमस्कार. हे सतरा वर्षापूर्वी आपण हा कार्यक्रम सुरू केला. एक छोट्या प्रमाणात असं सुरुवातीला आम्ही नवरात्रीचे पूजन केलं, देवीची इथे स्थापना केली. आमचे त्यावेळचे कार्यकर्ते, मला आवर्जून सांगावं असं वाटेल की रुपेश तोंडवळकर आज आपल्यात नाहीत. एक दुःखद गोष्ट आहे की दोन वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. त्यांच्या अथक प्रयत्नांनी या आणि या गावातील सर्व लहान थोर प्रत्येक घरातील प्रत्येक घरातील कुटुंबातील एक एक व्यक्ती असे या महिला म्हणा सर्वांनी मिळून एकत्रितरित्या या कार्यक्रमाची सुरुवात केली. आणि मला असं आवर्जून सांगावं असं वाटतं की त्यावेळीचे मोहम्मद शेख म्हणून एक होते का कार्यकर्ते आमचे, ते मुस्लिम होते, पण त्यांनी सुद्धा आमच्या या मंडळाला त्यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. आणि विजय तोंडवळकर म्हणून आमचे एक कार्यकर्ते होते, ते आता आपल्यात नाहीत. त्यांनी त्या वर्षी आम्हाला स्व सौजन्याने, त्यांच्या स्वतःच्या सौजन्याने इथे मूर्ती, देवीची मूर्ती दिली. त्यानंतर आमचे हडी मधली वाडीतले सिद्धार्थ तोंडवळकर, सिद्ध सिद्धांत हडकर, हे सिद्धांत हडकर मूर्तिकार म्हणून ते आपण काम करतात, मूर्ती आणतात, ती पेंटिंग करून गावातील लोक घेतात. त्यांनी स्व स्वतःच्या स्वखर्चातून आता हे दोन तीन वर्ष ते मूर्ती आपल्याला देतात. हा जो कार्यक्रम आपण साजरा करतोय यामागचा एक पार्श्वभूमी अशी आहे की सदुसष्ट सहासष्टच्या दरम्यान तुम्हाला माहिती असेल की त्यावेळी देवीचे लागण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातच धुमाकूळ घातलेला देवीच्या साथीने. आणि त्यावेळी आमच्या गावात सुद्धा प्रत्येक घरोघर पेशंट होते. त्यावेळी आमच्या वाडीतील वडीलधाऱ्या मंडळीने मारुती मंदिरात जाऊन गाऱ्हाणं केलं की आम्ही कोरड्या म्हणजे जे सुवासिनी या प्रत्येक घरोघर एक एक सुवासिनी ठेवली जाते आणि त्या वाजत गाजत संपूर्ण त्याची सांगत असून सर्व मुली सात वर्षाच्या सहा वर्षाच्या अशा मुली त्यांच्या गळ्यात हार वगैरे घालून वाजत गाजत त्यांची सांगता आपण मारुती मंदिरात करतो करतो. परंतु त्याची खरा उगम या इथून सुरुवात झाली. या वटवृक्षाच्या महापुरुष म्हणजे चंडिकेचा मांड होता, इथे त्याची त्याची सुरुवात करून ते वाडीतील सर्व छोट्या छोट्या सुवासिनी ते आणायच्या, सर्व महिला भगिनी पुरुष मंडळी एकत्र येऊन नाच गाणं करत ते मंदिरात सांगता करायचे. आणि त्यानंतर असं सगळे बसले असताना हे रुपेश तोंडवळकर वगैरे हे सर्व मुलं वाडीतील बसलेली असताना आपण इथे करूया का, इथे नवरात्र उत्सव साजरा करू का, का आपण महिला ज्या आमच्या म्हाताऱ्या सीतारा महिला भगिनी आहेत त्या सर्वांना वरती जाऊन जाऊन तिथे मार्गेश्वराकडे होते, अन्य ठिकाणी होते, परंतु तिथे जाणं शक्य नाही, म्हणून आपण इथे थोड्या प्रमाणात इथे सुरू केला आणि त्याचं असं भव्य दिव्य स्वरूप या सुरू झालं की पंचक्रोशीतील बहुतेक लोक या ठिकाणी यायला लागलेत. मोठ्या प्रमाणात गरबा उत्सव पहिल्या उत्सव पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत, म्हणजे आमच्या एक दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही सांगता करतो, देवीचे मूर्तीचे विसर्जन करतो. परंतु ते नऊ दिवस कसे जातात हे सर्व वाडीतील सर्व महिला भगिनी एकत्र प्रत्येक घरातून एक एक दिवस नैवेद्य दाखवला जातो. वाडीतील प्रत्येक लहान थोर मंडळी या ठिकाणी येऊन प्रत्येक जण आपलं योगदान देतात. पहिल्या वर्षी तर प्रत्येकाने आपापल्या घरातली तोरणं वगैरे आणून ते सजावट केलेली होती, परंतु आता मंडळाचे आमच्या परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीच्या लोकांनी याचं सहकार्य मिळाल्यामुळे मंडळ आता स्वतःचा स्पीकर पासून सगळं साहित्य हे जे दिसतंय हे सजावटीचं ते सगळं साहित्य मंडळाचं स्वतःच आहे. काही प्रमाणात लोकांनी त्याला थोडासा हातभार लावलेला आहे. मंडळ मुंबईवरून सगळे लोक प्रत्येक घरोघरचे जे मुंबईत लोक आहेत ते लोकवर्गणी पाठवतात या ठिकाणी आणि आवर्जून प्रत्येक घराचा इथे सहभाग असतो. शेवटच्या दिवशी म्हणजे जे महाभोजन ते प्रशांत मयेकर हे स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी असं एक एक जण प्रत्येक जण आपापलं योगदान या ठिकाणी देत असतो. आणि याचं एवढं मोठं दिव्य स्वरूप झालंय की आता मालवण, कांदळगाव वगैरे पंचक्रोशीतील सर्व मंडळी या ठिकाणी येतात. चांगला नऊ दिवस उत्सव सुरू असतो. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद वाटला जातो. प्रत्येक दिवशी वे आणि आदल्या दिवशी फॅन्सी ड्रेस स्पर्धा असते, त्या स्पर्धेला बक्षिसाचा अक्षरशः पाऊस पडतो. प्रत्येक इथला कार्यकर्ता आहे तो आपापल्या मर्जीने थोडे थोडे योगदान देऊन लहानपासून तीन गट, लहान मुलांना, मोठ्या मध्यमवर्गीय महिलांना आणि पुरुषांना असे तीन प्रकारचे गट करून आम्ही बक्षिसाचं वितरण करतो. फॅन्सी ड्रेस नंतर दुसऱ्या दिवशी फॅन्सी ड्रेस झाले की दुसऱ्या दिवशी कालावा आपल्या कालावल खाडीमध्ये देवीच्या विसर्जनासाठी वाजत गाजत आम्ही विसर्जन करतो सगळे एकत्रित राहून. आणि विशेष म्हणजे सगळ्या प्रकारचे महिला, मुस्लिम म्हणा, इतर लोक सगळे याच्यात सहभागी येतात आणि महिला म्हाताऱ्या शिताऱ्यापासून सगळे लोक एकत्र येऊन एक दिलाने या देवीचे रोज संध्याकाळी साडेसात वाजता आरती करतो आणि सकाळी पूजन होतं आणि रात्री नऊ वाजताच्या नऊ साडेनऊच्या नंतर गरबा उत्सव सुरू होतो.
नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने आपण आता सांगितलं की सर्व जातीचे, सर्व विविधचे माणसं या इथे उपस्थित असतात. सर्व धर्म समभाव हा कोणताही असा भेदभाव न बाळगता या ठिकाणी देवीची सेवा पूजा अर्चा केली जाते. एकंदरीत आपल्या या देवीच्या आगमनाची जी सुरुवात असते ती आगमनाची सुरुवात देवी इथे स्थापित झाल्यापासून तिची पूजा अर्चा तो नित्य दिनक्रम कशा प्रकारे केला जातो?
आज सकाळी आपण साडेदहा अकराच्या दरम्यान देवीच्या वाजत गाजत सिद्धांत सिद्धांत तोंडवळकर हडकर यांच्या घराकडून म्हणजे तिथे जे मूर्ती बनवतात तिथून त्यांनी मुंबईवरून आणून तिथे पेंटिंग केली आणि तिथून आपण वाजत गाजत इथे आणून त्याची प्रतिष्ठापना केली. आणि त्याच्यानंतर पूजा भटजी आले, भटजी काका आल्यानंतर एक दीड तासाचा आपला पूजेचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आजचा नैवेद्य आणि पूजेचा बसण्याचा मान सुजित तोंडवळकर यांचा असल्याने त्यांनी पूजेचा बसण्याचा मान पटकावला आणि त्यांनी इथे इथील जे काही भाविक होते त्यांना स्वतः महाभोजनाचा लाभ दिला. आणि त्यानंतर आता संध्याकाळी सात साडेसातला आरती, असा दिनक्रम प्रत्येक दिवशी सुरू असणार. सकाळी एक इथले स्थानिक प्रत्येक जण येऊन पूजा करणार, त्यानंतर सायंकाळी सात साडेसातच्या दरम्यान आरती होणार आणि साडेनऊ दहा वाजता सर्व महिला भगिनी या ठिकाणी जमा होणार आणि त्यांना प्रत्येक प्रत्येक जण एक एक दिवस अल्पोपहार देणार. म्हणजे कोण समोसे वाटणार, कोण वडापाव किंवा वेगवेगळ्या नऊ दिवस वेगवेगळ्या पद्धतीचे यांचे मित्रमंडळी आहेत. आमच्या मंडळाचे जे काय कार्यकर्ते आहेत, प्रदीप मयेकर म्हणा, मयूर करंगुटकर म्हणा किंवा अन्य सर्व सर्व कार्यकर्ते त्यांच्या ओळखीने कोणी कोण स्पॉन्सर बघणार आणि त्याप्रमाणे त्यांच्या मित्रमंडळी सुद्धा आम्हाला स्पॉन्सर करतात की आज सगळा काय दोनशे अडीचशे तीनशे माणसं असतील त्या सर्वांना मी वा समोसे वाटणार. अशा प्रकारचा प्रत्येक दिवशी सुरूच असणार. त्याच्यानंतर आज यंदाच आपण एक कीर्तनाचा घाट घातलाय. मी मंडळाच्या बाकी कार्यकर्त्यांना सांगेन की आपल्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आहेत ते या ठिकाणी आज आजगावकर, त्यांचं एक सुस्वर असं कीर्तन होईल. स्थानिक आमचं भजन आहे वारकरी पद्धतीचं, ते संध्याकाळचं आम्ही ते भजन करतो. आणखी बाहेरी बाहेर सुद्धा एक दोन भजन या ठिकाणी रोज अशा भज-, भजन, गायन, कीर्तन अशा प्रकारचा हा भरगच्च असा कार्यक्रम नऊ दिवस अ-, यंदा तर बारा दिवस असणार आहे, अकरा दिवस असणार आणि बाराव्या दिवशी सांगत असणार, अशा प्रकारचा कार्यक्रम
नक्कीच खूप छान पद्धतीने ह्या वर्षी आपण एक वेगवेगळे नाविन्य पद्धतीने ह्या वर्षीचा नवरात्र उत्सव साजरा करण्याचा अतिशय सुंदर असा छान उपक्रम तुम्ही ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे जो शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनापूर्वी एक महाप्रसादाचं देखील इथे आयोजन केलं जातं, तर त्याचं प्रयोजन कशा प्रकारे असतं, त्याचं जे आर्थिक बाब असते आणि ते सगळं ते देणगीदार सुद्धा उपलब्ध असतात, तर एकंदरीत त्याचं जे स्वरूप आहे तर ते कशा प्रकारचं आहे महाप्रसादाचं?
आयोजन केलं जातं. आतापर्यंत त्या देवीच्या कृपेने की आम्हाला उद्या काय करायचं आहे, सांगतेच्या आदल्या दिवशी जेवण कसं घालायचं आहे याची चिंता झाली नाही. प्रत्येक जण पुढे कोण नाही येतो, पण आता तर मला वाटतं दोन तीन वर्ष, दोन चार वर्ष प्रशांत मयेकर हे आमचे कार्यकर्ते आहेत, ते स्वतःच्या सौजन्याने सर्वांना जेवढे लोक येतील तेवढ्यांना महाप्रसादाचं आयोजन करतात. आणि सर्व, सर्व म्हणजे इथून जाणारे येणारे मुं-, कुठून आले, बाहेरून जरी आले लोक तरी त्यांना कमी, कोणाला कमी पडत नाही अशा प्रकारचं महाप्रसादाचं आयोजन असतं.
नक्कीच खूप छान. पुन्हा एकदा आमच्या लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या या नवरात्र उत्सवासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.